नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त गरमागरम पाववड्याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी फारशी अवघड नाही आहे, पण काही महत्त्वाच्या टिप्स किंवा पद्धत वापरून अगदी परफेक्ट अशी रेसिपी करता येते. कारण बऱ्याचदा काय होतं, ज्यावेळेला आपण हा पाववडा तळतो त्यानंतर तो खूप जास्त तेल पितो, आतपर्यंत तेल जातं किंवा तेलकट होतो. तर असा होऊ नये याकरता व्हिडिओमध्ये काही खास टिप्स आणि काही खास पदार्थ सांगितलेले आहेत, जे वापरून अगदी परफेक्ट असा पाववडा आपल्याला घरच्या घरी तयार करता येईल. यासाठी बेसन पीठ कसं भिजवायचं किंवा पाव कशा प्रकारचे घ्यायचे जेणेकरून पाववडे तेलकट होणार नाही, तर सविस्तर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे आपल्याला बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे, ज्याकरता मी घरगुती डाळीचं बेसन पीठ घेतलेलं आहे 4 कप. मी जास्त प्रमाणात वडे बनवते त्यामुळे जास्त बेसन पीठ घेतले. यामध्ये अगदी 2 ते 3 चिमूट लाल तिखट घालायचं आहे, रंग येण्यापुरती हळद घालायची आहे. हळदीऐवजी खाण्याचा पिवळसर रंग घातला तरीसुद्धा रिझल्ट छान मिळतो. एक मोठा चमचा ओवा हातावर चोळून यामध्ये आवर्जून वापरायचा. चवीपुरतं मीठ घालायचं. बिलकुल हे बेसन पीठ जे आहे ना ते अळणी ठेवायचं नाही चवीला, प्रमाणामध्ये मीठ घालायचं. आता पाववडे छान मऊसूत यावे किंवा आतमध्ये तेल जाऊ नये याकरता एक खास आपला पदार्थ म्हणजे कॉर्नफ्लोअर, ज्याला आपण मक्याचं पीठ म्हणतो, किंवा याऐवजी आरारूट पावडर घेतली तरीसुद्धा चालेल, जी की मैद्यापेक्षा खूप जास्त बारीक असते, चिकन असते. तर ही बघा साधारण अर्ध्या कपलाही कमी आहे, म्हणजे 2 ते 3 मोठे चमचे इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. 4 कप बेसन पीठसाठी इतकं कॉर्नफ्लोअर पुरेसं आहे. आता हे यामध्ये घालायचं आणि सुखं पीठ अगोदर चांगले मिक्स करून घ्यायचे मसाल्यांबरोबर, म्हणजे ते जे काही पीठ आहे ना किंवा कॉर्नफ्लोअर जे आहे ते छान मिक्स होईल. आणि त्यानंतर यामध्ये आपण गरजेनुसार थोडं थोडं करत पाणी टाकत छान याचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. आता इथे तुम्हाला फास्ट फॉरवर्ड प्रोसेसमध्ये दाखवते मी कसं भिजवलं आहे. गरजेनुसार पाणी टाकत छान याचं घट्टसर पीठ तयार करून घेतलं आणि मग ते व्यवस्थित 2-3 मिनिटांसाठी फेटून घेतलं. म्हणजे यामध्ये जर काही चुकून गाठी असतील तर त्या फुटतील किंवा छानपैकी स्मूथ असं बॅटर आपलं तयार होईल. एकदा की बॅटर स्मूथ तयार झालं की यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकत छान आपल्याला जसं बॅटर हवं आहे तसं तयार करून घ्यायचं. आता पाववड्यासाठी ना जरासं घट्टसरच बॅटर हवं असतं, जास्त पातळ नको. हातावर याची छान कोटिंग यायला पाहिजे. बघा बेसन पिठामध्ये हात बुडवला आणि तो खाली निथळून घेतला बेसन पीठ की हातावर हलकीशी कोटिंग राहायला पाहिजे. याचाच अर्थ पाववड्यांवर सुद्धा अशाच पद्धतीची आपली कोटिंग येईल. तर परफेक्ट इथं बेसन पीठ तयार झालेलं आहे. ते भिजवायला साईडला ठेवून देऊयात. इथे आपण आता बटाट्याची चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे 9-10 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी एक छोटा तुकडा आल्याचा, त्याचं मी बारीक काप करून घेतलेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. तिखट आवडीप्रमाणे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. इथे संपूर्ण चटणीसाठी आता चवीपुरता मीठ घातलंय. मिठामुळे मिरची पटकन बारीक होते. आणि 4 कढीपत्त्याचे पाने. आता हे सुकच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं. तेलावर जिरं आणि मोहरी घालायची आहे. दोन्ही तेलावर चांगलं तडतडलं की यामध्ये जे आपण हिरवा मसाला तयार केला आहे ना तो टाकायचा आहे.
4-5 कढीपत्त्याचे पाने त्याचे बारीक तुकडे करून तेही फोडणीत घातले. त्यानंतर हा जो मसाला आहे ना तो चांगला आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे, कच्चा राहायला नको याची काळजी घ्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला धनं घालायचं आहे. तर एक मोठा चमचा धनं मी हलकंसं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं होतं, काही अख्खं आहे काही अर्धं झालं आहे, असंच जाडसर आपल्याला पाहिजे ते घातलं. आणि त्याच प्रमाणात बडीसोप देखील आहे. धनं आणि बडीसोप ह्या बटाट्याच्या चटणीमध्ये आवर्जून वापरा, खूप छान चव येते, स्वादिष्ट लागतात अगदी वडे. रंग येण्यापुरती हळद घालायची, 2 चिमूट हिंग घालायचा आणि हळद चांगली तेलामध्ये परतून घेतली की गॅस बंद करायचा. इथे मस्त आपली अशी फोडणी तयार झाली आहे. एकतर हा परतलेला मसाला तुम्ही मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये टाका किंवा उकडलेले बटाटे आपण मॅश करून ह्या मसाल्यामध्ये टाकणार आहोत. गॅस इथे बंद आहे, चटणी परतवायची गरज अजिबात नाहीये. मसाला फक्त कच्चा राहू द्यायचा नाही, तो छान परतून घ्यायचा आणि त्यानंतर बटाटा आपण मॅश करून यामध्ये टाकणार आहोत. तर 4 ते 5 मध्यम आकाराचे बटाटे मी कुकरमध्ये उकडून घेतले, ते मॅश करून टाकले आणि फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गरम करायची गरज नाहीये ही चटणीला. बारीक चिरून कोथिंबीर टाकली, चांगलं मिक्स करून घेते. आणि वड्यांसाठी जर तुम्हाला बटाटे वडे बनवायचे असेल किंवा पाव वडे बनवायचे असेल त्यासाठी ही चटणी परफेक्ट आहे. धन आणि बडीसोप सांगितल्याप्रमाणे आवर्जून वापरा. तर इथे बटाटा चटणी आपली बनवून तयार झाली आहे. आता इथे मी लादी पाव घेतले. पाव छोटे मोठे जसे आवडेल तशा आकाराचे कुठलेही घ्या, पण घेताना शक्यतो पाव फ्रेश घ्या. म्हणजे तो पाव बघा, आता मी तुम्हाला प्रेस करून दाखवते. प्रेस जरी केला ना तरी तो चुरला जात नाही, तो त्याच्या ओरिजिनल शेपवर किंवा साईजवर येतोय. याचाच अर्थ हे पाव फ्रेश आहे. आणि जर त्याचे तुकडे पडत असतील ना तर ते पाव हमखास तेलकट होतील, तेल पितील, त्यामुळे फ्रेश पाव आपल्याला वापरायचे. त्यानंतर संपूर्ण 3 पाव असे लाईनशीर मी घेतलेले आहेत आणि त्यावर बटाट्याची चटणी आपल्याला लावून घ्यायची. आपण बऱ्याचदा काय चूक करायचो, पावला होल करून आणि त्यामध्ये आपण बटाट्याची चटणी स्टफ करायचो, ज्यामुळे ना पाववडे बऱ्यापैकी तेलकट व्हायचे. पण असं न करता पाववर आपण ही चटणी लावून घ्यायची आहे, म्हणजे पाववडा जो आहे तळल्यानंतर तेलकट होणार नाही. बेसन पीठही अगदी मस्त भिजलं गेलं आहे. जितकं छान भिजलं जाईल तितके छान वडे होतील किंवा कोटिंग येईल. तर बघा आता हा पाव मी बेसन पिठाच्या मिश्रणात बुडवल्यानंतर एक्स्ट्राचं पीठ निथळून घेतलंय. त्यानंतर देखील ह्या पाववर खूप छान बेसन पिठाची कोटिंग आहे. याचाच अर्थ बेसन पीठ अगदी परफेक्टली आपलं भिजलं गेलेलं आहे. एकीकडे कढईमध्ये तेल गरम केलं होतं मध्यम आचेवर आणि तुम्ही बघितलं असेल मी कशा पद्धतीनं पाव सोडला तेलामध्ये. अगदी काळजीपूर्वक गरम तेल आहे, व्यवस्थित सोडायचा. आणि तळताना एक काळजी घ्यायची, काय होतं एका साईडला पावच्या वजन अगदी जास्त आहे कारण चटणी आपण लावलेली आहे, त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायचे. आता एक पाव मी इथे तळलेला आहे, तेल थोडंसं कमी तापलेलं होतं. आता इथे दुसऱ्यांदी व्यवस्थित तेल तापलेलं आहे आणि 2 पाव एक सोबत मी तळून घेते, वडे तळून घेते. आणि असे प्रेस करून घ्यायचे, आपण पकडून ठेवायचं त्याला, कारण ते उलटे पलटे होतात. एका साईडला वजन जास्त आहे कारण आपण चटणी लावलेली आहे.
दोन्ही बाजूनी छान व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत मस्तपैकी तळल्या गेलेल्या आहेत. याचबरोबर आता हिरव्या मिरच्या देखील आतमध्ये काप देऊन तळून घेते. तर इथे आपले गरमागरम पाव वडे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला 2-3 वडे इथे मी कापून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की खरंच आतमध्ये अजिबात तेलकट झालेलं नाही किंवा वरतून सुद्धा तेलकट नाहीये. तर हा बघा आपला पहिला पाव, एक थेंबही आतमध्ये तुम्हाला कुठेच तेलकट दिसलं नसेल. आणि हा दुसराही वडा मी इथे कापून दाखवते. अगदी सुबक असे परफेक्ट हे वडे बनवून तयार होतात आणि चटणी तर खूपच मस्त झालेली आहे. तर गरमागरम वडे चिंचेच्या चटणीबरोबर खूप छान लागतात. झटपट तुम्हाला ह्या चिंचेची चटणीची रेसिपी सांगते. 2 ते 3 चमचे चिंचा गरम पाण्यामध्ये उकळून घेतल्या. थंड झाल्यानंतर ते पाणी आपल्याला मॅश करायचं. चिंचेचा जो चोथा आहे तो बाजूला फेकायचा आणि चिंचेच्या पाण्यामध्ये गूळ घालायचं किंवा साखर घालायची, लाल तिखट घालायची चवीप्रमाणे आणि मीठ घालून छान उकळ येऊ द्यायची. ह्या पाण्याला दाटसरपणा येण्याकरता 1 चमचा कॉर्नफ्लोअर घ्यायचं, पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि ते पाणी यामध्ये टाकायचं. खाण्याचा रंगसुद्धा या चटणीमध्ये मी टाकलाय, म्हणजे मस्त रंग येतो आणि पाण्यासारखं ती चटणी पातळ दिसत नाही. कॉर्नफ्लोअरचं जर मिश्रण व्यवस्थित टाकलं तर 1 मिनिटासाठी किंवा 2 मिनिटासाठी मध्यम आचेवर चटणी चांगली उकळून द्यायची आणि तयार आहे आपली परफेक्ट अशी बाहेर गाड्यावर जशी खटाई मिळते तशी चटणी. हा जो सुका मसाला तुम्ही बघताय ना पाववड्यावर टाकलेला, तो कांदा लसूण मसाला आहे. याचा पाववड्याबरोबर अगदी अप्रतिम असं कॉम्बिनेशन लागतं, तुम्ही ट्राय करून बघा. तर इथे गरमागरम आपला पाववडा बनवून तयार झालाय आणि बाहेर रिमझिमता पाऊस आहे, त्यामुळे हा वडा खाण्याची मजाच वेगळी आहे. नक्की रेसिपी करून बघा, कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.